नमस्कार मित्रांनो, ठिपक्यांची रांगोळी मालिका जेव्हा स्टार प्रवाह वाहिनीवर सुरू झाली होती तेव्हा खरंच याची कहाणी आणि स्टोरी खूप चांगली होती. शशांक आणि अपूर्वाच्या लग्नापर्यंत आणि त्यानंतरसुद्धा खूप महिने या मालिकेची कथा खूप उत्तम होती आणि प्रेक्षकांनी ही मालिका डोक्यावर घेतली होती. या मालिकेवर प्रचंड प्रेम केलं होतं. ही मालिका प्रेक्षकांच्या अगदी पसंतीस उतरली होती. पण आता सध्या काही महिन्यांपासून या मालिकेची कथा थोडी बदलत आहे, त्यामुळे प्रेक्षक थोडेसे नाराज होताना दिसत आहे. मालिका सुरू झाल्यानंतर काही महिन्यातच जी लोकं कधी मालिका पाहत नव्हती, ज्या लोकांना मालिका आवडत नसायची, ती लोकंसुद्धा ही मालिका पाहायला लागत होती, कारण ही मालिका त्यांना खूप आवडायची. पण आता तसं होताना दिसत नाही. या मालिकेमध्ये जे काही नेत्रापुराण चालू आहे, नेत्रा आणि अमेयचं जे काही प्रकरण चालू आहे आणि याआधीही थोडीशी कथा बदललेली आहे, यामुळे प्रेक्षक थोडेसे नाराज झालेले आहेत. पुन्हा एकदा पहिल्यासारखी कहाणी आणि कथा ठिपक्यांच्या मालिकेच्या निर्मात्यांनी सुरू करावी अशी यांची मागणी आहे. आणि खरंच मित्रांनो, आता मालिकेमध्ये जे काही भाग दाखवत आहे आणि जी काही कथा दाखवत आहे त्यानुसार मला तर एकच वाटतं, सध्या काही दिवसांसाठी या मालिकेचं ठिपक्यांची रांगोळी नाव बदलून नेत्रापुराण किंवा नेत्रा आणि तिची कारस्थाने असे ठेवावं असं मला वाटतंय. इच्छा तर नाही आहे, पण काय करायचं, सध्या या मालिकेत असं काही दाखवत आहे, त्यामुळे मी ठिपक्याची रांगोळीचं नाव विसरलो आहे आणि मला वाटतं नेत्रापुराण किंवा नेत्रा आणि तिचे कारस्थाने असंच मालिकेचं नाव आहे की काय असं वाटत आहे. प्रेक्षकांनो, तुमचं या सगळ्यांवर काय मत आहे? तुम्हाला जर पटत असेल तर माझ्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.